अ, नमस्कार प्रेक्षकांनो, आता आपण आहोत चैत्यभूमी दादर या ठिकाणी. बाहेर देशातून पण भंतेजी आलेले आहेत. भंतेजी, आप कहाँ से आए हो, किस लिए आए हो, क्या बताना चाहते हो आप?
First of all, I would like to thank you. Uh, first of all, I do pay homage to Lord Buddha and I do pay respect to Doctor Babasaheb Ambedkar. Today we get here to pay contribute the honors of uh, Doctor Babasaheb Ambedkar. Uh, आज हम लोग इधर पे आए हैं अरुणाचल प्रदेश से। तो बाबा साहेब ने हम लोगों को जीने का जीने के लिए रास्ता सिखाया है, हम लोगों को आज़ादी दिलाया और राइट टू इक्वालिटी। तो बाबा साहेब ने हम लोगों को इंसानियत का चीज़ बताया। तो अभी हम लोग बाबा साहेब के वजह से मुंबई पे जिधर भी जाएंगे फ्रीडम है। तो बाबा साहेब को आज हम लोग कंट्री ट्रिब्यूट पे रेस्पेक्ट करने के लिए हम लोग आए हुए हैं। तो आज हम लोग इधर आके जो आप लोग मतलब जो बाबा साहेब ने हम लोग को अपॉर्चुनिटी दिलाया कि फ्रीडम दिलाया, राइट टू इक्वलिटी के वजह से हम लोग आज इधर पे है। तो we we deeply thankful to Doctor Babasaheb Ambedkar. Because of Doctor Babasaheb Ambedkar, we are uh, staying here peacefully and we are getting educations because of Doctor Babasaheb Ambedkar. And uh, we uh, since uh, many years we are staying in Mumbai. Because of Doctor Babasaheb Ambedkar, we are getting education, we are getting freedom. Anywhere we can move, anywhere we can go anywhere. And uh, uh, today early morning we came here and pay uh, respect to Doctor Babasaheb Ambedkar. Thank you.
आपल्यासोबत भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर साहेब आहेत. साहेब, आज अडुसष्टवा महापरिनिर् महापरिनिर्वाण दिन दादर येथे अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून अनेक ठिकाणी लोक आलेले आहेत. आपल्यासोबत भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव आंबेडकर साहेब आहेत. साहेब, आज राज्यातून च्या विविध कानाकोपऱ्यातून लोक आलेले आहेत, आपल्यामार्फत त्यांना काय संदेश देणार आहात आपण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आणि त्यांना अभिवादन करून आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी देशाभरातून लाखोच्या जनसंख्येने लोक या चैत्यभूमीवरती येत असतात आणि त्यांची संपूर्ण व्यवस्था भारतीय बौद्ध महासभेच्या मार्फत केली जाते. मुंबई महानगरपालिका आहे, पोलीस प्रशासन आहे, महाराष्ट्र स्टेट आहे. सर्व चारी संस्था एकत्र आम्ही लोक जमून यांची व्यवस्था करतो. तीन हजाराच्या वरती आज समता सैनिक दल आम्ही डिप्लॉय केलेले आहे. कार्यकर्ते वगैरे बौद्ध महासभेचे धरून पाच हजार लोक आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने येणाऱ्या अनुयायांना त्रास कमी व्हावा, त्यांना भोजनाची व्यवस्था व्हावी, त्यांना स्वच्छतेची व्यवस्था व्हावी, हे भारतीय बौद्ध महासभा मुंबई महानगर प्रशासनाच्या वतीने करतो. ह्या वेळेला पहिल्यांदा भारतीय बौद्ध महासभेने मेडिकल कॅम्प लावलेले आहे. मुंबईतले नवीन डॉक्टर्स की ते अहोरात्र दोन दिवसापासून आपली सेवा देत आहे. चैत्यभूमीच्या बाजूला देखील त्यांचा स्टॉल आहे. सेनापती बापटांच्या इथे एक स्टॉल लावलेला आहे की एवढ्या संख्येने येणाऱ्या लोकांना काहीतरी शारीरिक अडचणी निर्माण झाल्या तर त्यांना तेथेच उपचार करण्याची व्यवस्था आज करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे बौद्ध महासभा भोजनाची पण आज ह्या वेळेला व्यवस्था आहे. चैत्यभूमीतला आतला परिसर हा संपूर्ण ए सी करण्यात आलेला आहे. बारा टनाचे ए सी लावलेले आहेत की जेणेकरून बाबा ती आतमध्ये गर्दीमुळे सफोकेशन होणार नाही, त्याची काळजी घेण्यात आलेली आहे. संध्याकाळी पुन्हा एकदा बाबासाहेबांना भारतीय बौद्ध महासभेच्या मार्फत मीटिंग आणि आदरांजली श्रद्धांजली वाहण्यात येईल. जय भीम.
हे होते भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर. यांनी सांगितलेलं आहे की समता सैनिक दलाकडून परिपूर्ण अशी तयारी करण्यात आलेली आहे आणि भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून संपूर्ण चैत्यभूमी एरियावरती पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे असे सांगितलेले आहे. कॅमेरामॅन मानव कांबळेसोबत मी रवी ढवळे, S news Maharashtra.